तर अगोदर मी खिडकी ऑन केलेली आहे. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे मॉर्निंगला पाऊस सुरूच होता, म्हणजे 10-11 वाजेपर्यंत पाऊस चालूच होता. आता पाऊस थांबलेला आहे आणि वातावरण छान झालेलं आहे. थोडं थोडंसं ऊन यायला लागलेलं आहे. आणि मी आज बाहेर पण गेली होती, तर आल्यानंतर मी लागलेली आहे आता किचनच्या कामात. म्हणजे मला ना इकडच्या बाजूची साफसफाई करायची मी ठेवलेली होती, तर फायनली आता मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगोदर वाटत होतं की आता असू दे उद्या काढूया, पण आपण उद्या उद्या म्हणतो आणि <laughs> उद्या पण असंच म्हणतो आणि उद्या म्हणत असतो, मग तो उद्या कधीच येत नाही. तर जेव्हा विचार केला त्याच वेळेला सुरुवात करायची. तर सगळे माझे कलरफुल डबे मी काढून किचन काउंटर ठेवलेले आहेत. म्हणजे किचन काउंटरच्या खालचा कप्पा जे आहे ना ते मी काढलेला होता. म्हणजे 2 दिवसा अगोदरची क्लिनिंग झालेली आहे आणि काल एक दिवस गॅप केला मी, कारण काल ना असंच वातावरण पण बिघडलेलं होतं, म्हणजे जोरदार पाऊस आणि मला थोडंसं लेट पण झालेलं होतं. म्हणजे थोड्या वेळानं काढूया, थोड्या वेळानं काढूया असा विचार करत पूर्ण दिवसच गेला. तर असू दे म्हणलं, आज मी फायनली सुरुवात केलेली आहे. तर सगळे डबे मी अलमारीमधले काढून किचन काउंटर ठेवले आहेत. बघू शकता सगळे कलरफुल डबे ठेवले आहेत आणि अलमारी पूर्ण रिकामी करून घेतलेली आहे. आणि एक मसाल्याचा डब्बा मी इथं ठेवलेला होता, म्हणजे काय ते एव्हरेस्टचे मसाले आणलेले होते कॅन्टीनमधनं, तर ते काय मला भेटलेलाच नाही, तर इथं ठेवलेलं आहे. म्हणजे वरचा जे कप आहे ना ते दिसत नाही खाली थांबून, तिथं काही आडवं पडलेलं असलं तर मग ते दिसत नाही, छोटी वस्तू तसं झालेलं आहे. सगळे सीट मी काढलेले आहेत आणि अगोदर मी स्वच्छ पुसून घेत आहे. म्हणजे लिक्विडचं पाणी घ्यायचं, म्हणजे जी जाळी वगैरे पाला येतात ना ते येणार नाही, त्यामुळे लिक्विडचं पाण्यामध्ये हे मी कपडा भिजवून घेतलेला आहे आणि पूर्ण अलमारी स्वच्छ मी पुसून घेतलेली आहे. आणि आता सगळे डबे जे आहेत ना ते पुसून मी ठेवणार आहे. काही डबे रिकामे झालेत, म्हणजे जेव्हाही रिकामे होतात मी क्लीन करूनच ठेवते, त्यामुळे ना आता वेगळं मला क्लीन करण्याची गरज नाही, वरून वरून पुसून घेतलं तरी पण चालतं. आणि हे सीट पण मी पुसूनच घेतले, ते तितके घाण झालेले नाही आहेत. म्हणजे किचनमधली सगळी वस्तू कशी खूप घाण आणि चिकट होते, पण मी अधूनमधून काढत असते, त्यामुळे ना तितकी घाण झालेली नाहीत. म्हणून मी इथं लिक्विडच्या पाण्यामध्ये कपडा मी भिजवून घेतला आणि सगळी सीट व्यवस्थित पुसून घेतलेली आणि थोडा वेळ ठेवलेला आहे. म्हणजे जे पाणी आहे थोडंफार हडकलं जाईल तोपर्यंत मी सगळे कलरफुल डबे पुसून घेत आहे. आणि काही डबे रिकामेच आहे त्यामधले, म्हणजे काही किराणा वगैरे मी आणखीन भरलेला नाही, जेव्हाही रिकामे झाले क्लीन करून ठेवलेले आहेत. आता फक्त मी वरून वरून पुसून घेतलेला आहे आणि ज्या डब्यामध्ये काय ठेवलं दिसत नाही त्या डब्यावरती मी लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे कुणा डब्यात काय आहे. एका डब्यावरती कसुरी मेथी, खोबरं असं मी लिहिलेलं आहे, म्हणजे घाई गडबडीत आपल्याला पटकन भेटून जावं. आणि ज्या डब्यात दिसतं त्यावरती लिहिण्याची काही गरज नाही आहे.
तर सगळे डबे पुसून झालेले आहेत आणि काही रिकामे झाले डबे मला क्लीन पण करायचे होते. म्हणजे जी थोडी थोडीशी सामग्री आहे ना ती काढून मी क्लीन केलेली आहेत. पण आता उन्हाला घालण्यासारखं काही नाही, कारण वातावरण असं आहे ना की ऊन कडक नाही आहे आणि मी वरती 2 मजली चढत जाईन आणि तिथं मी ते उन्हाला टाकून खाली येईन आणि पाऊस चालू झाला मग मी वरती जाईपर्यंत सगळं भिजून चिम्म होतं ते, त्यामुळे ना मी ते उन्हालाही टाकलेलं नाही. आणि समोर कसं स्पेस नाही आहे, आपल्या दारासमोर ना जागा नाही आहे की मी तिथं काही उन्हाला टाकेल आणि डुकरांचा खूप त्रास आहे इथं, त्यामुळे पण मी बाहेर काही उन्हाला टाकत नाही. एकतर गेलं तरी वरती जावं लागतं आणि थोडंसं कडक ऊन असलं तर ठीक आहे, पण ऊन पण तितकं नाही आहे, त्यामुळे काही उन्हाला मी टाकलेलं नाही आहे. नाहीतर दसऱ्याला आपण काढतो ना सगळी साफसफाईची कामं, तेव्हा सगळे डाळी धुळी उन्हाला टाकायचे, डबे रिकामे करायचे, घासून उन्हाला ठेवायचे आणि मगच ते सगळं भरून ठेवायचं, असं करायचं अगोदर. पण आजकाल वातावरण असं इतकं बिघडलेलं ना की काहीच उन्हाला टाकायचं नाही. आणि एक ताई म्हणतही होत्या, ताई आमच्याकडे तर खूप पाऊस आहे, तर होत आहे ना इकडं पण इतका तसाच पाऊस आहे, पाऊस ना सगळीकडे आहे, इतका वैताग आलेला आहे पावसाचा, खरंच आता डोक्यात बसून गेले, डोक्याच्या वरून गेलेला आहे. सगळीकडे नदी नाल्या भरलेल्या आहेत, फुलावरून पाणी जातं, एसट्यासुद्धा बंद आहेत. दिनेश पण आज लवकरच आलेला आहे, म्हणत होता मम्मी फुलावरून पाणी जात आहे, त्यामुळे एसट्या पण बंद आहे. एकच एसटी आली, त्या एसटीला तो आलेला आहे, त्यानंतर एसट्या बंद झालेली आहे तिकडं. तर दिनेश पण आज लवकरच आला, तर म्हणलं जेवण वगैरे कर आणि काही मदत करण्याची कुणाची अपेक्षा नाही. आता तुम्ही म्हणाल दिनेश लवकर आलेला आहे काहीतरी मदत करेल, पण नाही, <laughs> गॅरेजला जातो तो, तिकडे पप्पाची मदत त्याला करायची असते, कारण किचनची कामं छोटी मोठी असतात आणि मुलांच्या मनात आल्यासारखं काही कधी करतो तर कधी करत नाही. तर दिनेश जेवण करत आहे आणि बडबडही सुरू आहे, काहीतरी सांगत असतो कॉलेजमध्ये असं झालं मम्मी तसं झालं मम्मी सांगत असतो, घरी आल्यानंतर बडबड सुरूच असते. तर मी इकडे ऐकत ऐकत बोलत बोलत आमची कामं सुरू आहेत. म्हणजे जसं एकला बोरही होतं, घरामध्ये कोणी त्रासलं बोलत बोलत आपली कामं छान होतात. तर आणि मोबाईल तर असतो आपला साथीदार, मी मोबाईलमध्ये गाणे वगैरे लावण्याची कामं आवरत असते दिवसभर. तर सगळे डबे पुसून झालेले आहेत, आता मी परत लावते, म्हणजे शीट टाकलेली आहे आणि त्यावरती सगळे डबे मी इकडे लाईन लावून ठेवत आहे. आणि खालच्या कप्प्यामध्ये मी पिठाचे डबे ठेवले, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, हे दोन्ही डबे भरून असतात आणि वजन पण असतात, त्यामुळे मी वरच्या साईडला ठेवत नाही, खाली ठेवत असते, म्हणजे जास्त उचलाउचली करण्याची गरज नाही आहे. आणि जे हे आता कलरफुल डबे आहेत छोटे मोठे माझे, ते सगळे मी इथं ठेवत आहे. आणि काही वस्तू यावेळेस मी कमी केलेल्या आहेत, म्हणजे जास्त नाही भरलेलं, म्हणजे प्रत्येक वेळी बघत असता अलमारी गच्च भरलेली असते, पण यावेळेस ना जे वस्तू लागत नाही दररोज तशा मी काढून ठेवलेले आहेत. म्हणजे एक पोतं केलं त्यामध्ये काही रिकामे डबे मी ठेवलेले आहेत, कारण जे वरच्या साईडला मी ठेवलेले स्टील जर्मनचे डबे त्यावरती मी लिहून एकात एक मी सगळ्या वस्तू घालून ठेवलेत, त्यामुळे मला जास्त डबे लागलेले नाहीत आणि व्यवस्थित पण आहे, म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला सगळी वस्तू भेटून जाते. आणि लिहिलेलं आहे, सर्वात महत्त्वाचं हे आहे की लिहून ठेवायचं, म्हणजे आपली कामं खरंच खूप सोपी होतात, घाई गडबडीत आपल्याला कुठली वस्तू कुठं ठेवली आहे ती पटकन भेटते. तर या डब्यामध्ये थोडीशी खारा बुंदी आहे ती मी दिनेशला दिलेली आहे, म्हणजे थोडीशी राहिली ना ती तशीच राहून जाते. जेव्हा आपण पहिल्यांदा म्हणजे केलो ना एक 2-3 दिवस इतक्या आवडीनं खातात सगळेजण, असं वाटतं की लगेच संपेल, आणि ते काही थोडंफार राहिलं की मग तसंच राहून जातं, तसंच होतं ते. तर आता दिलं दिनेशला, म्हटलं ते सगळं खाऊन टाक, म्हणजे डब्बा रिकामा होईल मला क्लीन करायला. आणि ह्या डब्यात मी विलायची पावडर ठेवलेली आहे, म्हणजे काय झालं, विलायची पावडर आम्ही आणलेलं होतं जेव्हा आम्ही देवस्थानी गेलेलो होतो, तर तिथे खडे मसाले खूप छान भेटत होते. तर तेथून आम्ही काही खडे मसाले घेऊन आलेले होते आणि त्यामध्ये विलायची खूप सारी आणलेली होती. तर मी सगळी विलायची जी आहे ना पावडर करून ठेवलेली आहे, एक मोठा डबा भरलेला आहे, तर ते पण मी स्वच्छ पुसून ठेवलेलं आहे, म्हणजे काही काढलेलं नाही ते आणि त्याचा वास पण जातो, त्यामुळे जास्त मी ते म्हणजे टोपण वगैरे काढत नाही आहे. आणि या रसपात्रामध्ये मी काय ठेवले म्हणजे सगळेजण यामध्ये रस ठेवतात, यामध्ये काही अशा वस्तू भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे हे चकली बनवण्याचे डबे जे आहेत ना मी दोन दोन घेतले आहेत. अगोदर जे ना हे पितळचं मी घेतलेलं होतं, पण त्याला खूप दाबावं लागतं म्हणून मी नंतर हे फिरवायचं घेतलेलं आहे. हे छान आहे आणि यामध्ये जास्त ऑप्शन पण आहेत, म्हणजे जे प्लेट असतात ना ते जास्त आलेले, जे आपण नंतर मी घेतलेलं आहे स्टीलचं फिरवायचं, तर तेच मी यूज करत आहे. आणि दोन्हीही मी एकत्रच ठेवलेलं आहे. त्यामध्ये काही करंजीचा डब्बा वगैरे जे मी प्लास्टिकचे पण आणलेले होते आणि पितळचं पण आहे, सगळे मी एकत्र ठेवलेले आहेत, म्हणजे जेव्हाही लागतं शोधण्याची गरज नाही, यामध्येच मी ठेवलेलं आहे. आणि हे जे डबा रिकामा झाले आहेत ते मी क्लीन करून घेत आहे, म्हणजे जेही रिकामे झाले डबेत ना मी संग संग क्लीन करून ठेवते, म्हणून मला नंतर वेगळं क्लीन करण्याची गरज नाही आहे. तर इकडे हे काय आहे रसपात्र, पुरणपात्र नाही रसपात्र, ते पण मी क्लीन करून परत ह्याच वस्तू यामध्ये ठेवणार आहे. म्हणजे एक माहिती झालेली आहे मला जेव्हा घाई गडबड असते आणि हे वस्तू ना दररोज लागत नाही, जसं की हे चकलीचा डब्बा आहे, करंजीचा डब्बा आहे, दीपावलीमध्ये वगैरे आपण घेत असतो, मग मला ते दररोज लागत नाही आणि एक माइंडमध्ये फिट झालेलं आहे की यामध्येच मी ते ठेवत असते, म्हणून मी त्यामध्येच ठेवणार आहे आता. पण सगळं क्लीन करून स्वच्छ पुसून मी त्यामध्ये भरून मी ते जिथं अगोदर ठेवलेलं होतं तिथंच मी ठेवणार आहे. परत इकडे बाकीचे 2-3 मी स्टीलचे डबे रिकामे केलेले होते, ते पण मी छान घासून धुवून ठेवलेले आहेत. आणि काही सुऱ्या आहेत म्हणजे खूप साऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे घाई गडबडीत ना एक घ्यायला जाते आणि ते दुसरंच येतं हातामध्ये. तर मी काय केलं, एक बकेट केलेलं आहे मोठं, त्यामध्ये जे दररोज लागत नाहीत अशा मी भरून ठेवलेल्या आहेत आणि जे दररोज लागतात आपल्याला ते मी छोट्या मगमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि हे मी इथंच किचनमध्ये ठेवणार आहे आणि जे बकेट आहे ते मी पोटमाळ्यावरती ठेवणार आहे. म्हणजे खूप साऱ्या सुरे बघू शकता, म्हणजे एक एक यामध्ये अशा आहेत ना की व्यवस्थित चालत नाही आहेत ते, म्हणून मी नंतर नव्या घेतलेल्या होत्या. आणि एक असं आहे, हे खूप मोठं आहे, अशा मोठ्या मोठ्या मी या बकेटामध्येच भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे किचनमध्ये खूप सारं झालेलं आहे ते आणि एक घ्यायला गेलं दुसरंच येतं हातात, असं पण होत आहे, म्हणून मी अशा पद्धतीने ठेवलं. म्हणजे जी जास्त आहे ते मी सगळं साईडला ठेवलेलं आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं किचनमध्ये जास्त मी यावेळेस भरलेलं नाही आहे, अर्ध्याला अर्धा मी पसारा कमी केलेला आहे. तर इकडं कैंची वगैरे हे सगळे किचनमध्ये लागत असतं, ते पण मी बकेटामध्ये भरून ठेवले, कारण ऑलरेडी एक आहे आणि ज्या अगोदरची होती खराब झालेली, व्यवस्थित कट होत नाही त्यानं, त्यामुळे ते बकेटात मी भरून ठेवलेले आहे. आणि आडकूत वगैरे ते पण मी इथं जगमध्ये ठेवलेले आहे, कारण ते लागतच असतं वरच्यावर मला खोबरं वगैरे, सुकं खोबरं व्यवस्थित कट होतं त्यानं. आणि जे करंजीचा डब्बा आहे, चकलीचा डब्बा आहे, परत मोदकाचं पण साचा मी घेतलेला आहे, ते सगळं मी त्याच बकेटात ठेवलेलं आहे. म्हणजे मला ना त्याच रसपात्रामध्ये ठेवायचं होतं, पण नंतर विचार आला की आता ह्याच्यामध्ये स्पेस भरपूर आहे म्हणून मी इथंच ठेवलेलं आहे. आणि हे ठेवलेले मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये, म्हणजे जेव्हाही पाहिजे ते घेता येते आणि धूळ पण पडणार नाही त्यात. आणि काही ड्रायफ्रूट आणलेले होते, जसं बदाम आहेत, परत पिस्ता आहे, तर हे सगळं मला डब्यात भरून ठेवायचं. आणून खूप दिवस झालं, तर मी काय केलं, एकात एक एकात एक कवर ठेवले आणि ते एका स्टीलच्या डब्यात ठेवलेलं होतं, नंतर मला भेटलंच नाही. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, काय आणून ठेवलं काही दिवस झाले की मला ते भेटत नाही, नंतर मग ते तिथंच खराब होऊन जातं, असं पण होतं.
म्हणूनही मी लिहून ठेवत असते किंवा अशा डब्यात ठेवते की दिसतं त्यामध्ये. तर असंच केलेलं आहे यावेळेस, ते दिसायच्या डब्यात ठेवलं आणि दररोज खायला पण घेतात म्हणून मी समोर ठेवलेलं आहे. आपण कुठंतरी भरून ठेवलं तर ते कोणी खायला घेत नाही, मुलंही घेत नाहीत, मोठेही घेत नाहीत आणि आपल्याला पण भेटत नाही, हे एक होतं म्हणून मी समोर ठेवलेलं आहे. आणि हे तांदूळ कुठले तांदूळ म्हणतात त्याचं नाव मला माहिती नाही, पण खूप उंच उंच आहेत. एकच वेळेला मी याची खिचडी बनवलेली होती, म्हणजे काय ते मसाले भात बनवलेला होता. तांदूळ लांब लांब आहेत ना, मग ते शिजून आणखीनच लांब लांब झाले, म्हणजे बघूनच खावंसं वाटत नाही, एकदम आळ्या दिसल्यासारखे दिसत होते. त्यामुळे मी नंतर बनवलेलं नाही. 1च किलो आणलेलं होतं कॅन्टीनमधनं आम्ही, अर्धा किलोचं बनलं एक दिवस आणि अर्धा किलो तसंच राहिलेलं आहे, ते डब्यात मी भरून ठेवलेलं आहे. आणि काही जग आहेत पाणी प्यायचे, हे पण दररोज लागत नाहीत, पण कधीतरी पाहुणे आल्यानंतर लागत असतं, म्हणून मी इथं अलमारीमध्ये ठेवलेले. म्हणजे काही डबे मी तिथले काढलेले आहेत आणि जग वगैरे म्हणजे जे पाहिजे वस्तू तशाच त्याच तिथं ठेवलेले आहे. तर अलमारी ही इकडली क्लीन झालेली आहे. आता नंबर आहे रॅकचा. तर रॅकमध्ये मी जास्त भांडे यावेळेस ठेवलेले नाहीत, बघू शकता एकदम रिकामीच आहे. जे दररोज लागतात तितकेच मी ठेवलेले आहेत. आता तेही मी सगळं काढून रॅक रिकामं करणार आहे. आणि एक आहे ना की रॅक इथून निघत नाही आहे, कारण इतकं मजबूत ते बसवलेलं आहे ना, अजिबात हालतसुद्धा नाही आहे. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक वेळी तिथंच मी ते क्लीन करत असते. तर इकडे सगळे भांडे जे छोटे मोठे आहेत सगळे मी काढून किचन काउंटर ठेवलेले आहे. आणि आता पूर्ण रॅक रिकामं करून घ्यायचं आहे. सीट वगैरे सगळं स्वच्छ धुवून मी थोडा वेळ उन्हाला ठेवणार आहे, कारण की रॅकची जी सीट आहेत ना थोडीशी असे झाले म्हणजे पाणी वगैरे पडल्यामुळे थोडीशी जास्तच घाण दिसत आहेत. तर छान मी घासून धुवून मग थोडा वेळ उन्हाला ठेवणार आहे. अलमारीमधले तसे झालेले नव्हते, पण हे खूपच घाण झालेले आहेत. तर मी इकडे सगळे सीट काढून घेतलेले आहेत आणि छान मी घासून घेत आहे. स्वच्छ धुवून थोडा वेळ मी उन्हाला ठेवणार आहे आणि मग पुसूनच रॅकमध्ये लावणार आहे. जोपर्यंत की सीट हडकले जातील तोपर्यंत मी रॅक ही स्वच्छ करून घेते. आणि हे भांडेही पण मला सगळे क्लीन करूनच परत रॅकला लावायचं आहे. म्हणजे स्वच्छच आहेत, पण आता एक वेळा काढलेलं आहे तर म्हटलं सगळंच क्लीन करून मग परत लावायचं. तर इकडे सीट सगळे छान मी घासून घेतलेले आहेत आणि आता धुवून घेऊया आणि थोडा वेळ मी बाहेर ठेवणार आहे. पण नंतर जोरदार पाऊस सुरू झालेला होता, म्हणजे वातावरण असं झालेलं आहे ना, थोडा वेळ ऊन राहतं आणि त्या उन्हामध्येच पाऊस यायला सुरू होतं. एकदम भयानक वातावरण होतं, विजा चमकायला लागतात, गरजायला लागतो, खूप भीती वाटते एक एक वेळेला असं होत आहे. म्हणून मी काय केलं, नंतर ते सीट इथंच पायपुसणीवर ठेवले. जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना सगळं ते निचरा होत राहील. थोडा वेळ मी असंच ठेवलं, नंतर एक कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी जे आहे ना ते मी पुसून घेतलेले, म्हणजे थोडंसं लवकर हे हाडकले जातील. तोपर्यंत मी इकडे जी भांडे आहेत ना ते सगळे मी क्लीन करून स्वच्छ पुसून मग परत मला रॅकला लावायचं आहे. रॅक पण मला क्लीन करून घ्यायचा आहे आणि पुसून घ्यायचं आहे, कारण ते तर निघणार नाही, काही ऑप्शन नाही आहे. तिथल्या तिथंच मला हे घासून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे स्वच्छच आहे कारण अधूनमधून क्लीन होतच असतं. तरी पण आता काढलेलं आहे तर एक वेळा पूर्णच काढून घ्यायचं, म्हणजे कुठलंही काही ठेवायचं नाही. आता दसऱ्याची साफसफाई म्हणून कसं असतं, सगळंच काढायचं असतं. आणि गोधडी धुतो ना त्यावेळेस गावाकडे तर कसं नवीन कपाटामधले सगळे कपडे काढून आम्ही धुवायचे, नवीन साड्या, जुन्या साड्या, इस्त्री केलेले कपडे, नवीन कपडे सगळं काढायचो. गावाकडे ना खूप होत असतं, पण इकडं तितकं नाही आहे, फक्त गोधडी, पडदे हे ते मी धुवत असते. तर इकडं बघू शकता सगळं रॅक मी छान जागेवरच घासून घेतलेला आहे. आणि नंतर मी कॉटनचा कपडा ओला करून घेतला आणि त्यानं स्वच्छ रॅक पुसून घेतलेला आहे. झालेली डिझाईन खूप बनलेली असते आणि हाताला लागण्याची भीती खूप असते यामध्ये, त्यामुळे थोडंसं जपून जपूनच करा. जेव्हाही रॅकची क्लिनिंग होते जपूनच करायचं, कारण हाताला लागलं ना खरंच खूप भयानक लागतं.
तर इकडं छान रॅक मी पुसून घेतलेला आहे आणि सीट पण मी आता टाकलेले आहेत. आणि आता वरच्या जे वरचा कप्पा आहे तिथं मी डब्बेच ठेवले आहेत, म्हणजे काही एक्स्ट्राचे भांडे नाहीत माझ्याकडे तिथे ठेवण्यासाठी. जे डाळी धुळीचे डबे आहेत ते मी वरच्या कप्प्यात ठेवले आणि जे भांडे आहेत ना ते सगळे मी धुवून घेतलेले आहेत आणि मी पुसून घेत आहे. म्हणजे ओले भांडे लावल्यामुळेच ते सीट लवकर खराब होत आहेत. मी अगोदर पेपरच टाकायचे आणि ते पेपर ना 4-8 दिवसातच खराब व्हायचं, कारण भांडे कितीही जपून हे करायचे मी तरी पण थोडंफार ओले व्हायचेच ते. तर आता यावेळेस तर मी सीटच घातलेले आहेत. सीट घातल्यामुळे ना मला घडी घडीला काढावं लागत नाही, कारण सीट ओले झाले तरी मी पटकन पुसून घेत असते. पेपराला जमत नाही, काढूनच टाकावं लागतं आणि धूळ पण खूप लवकर जमते त्यावरती. हे बरं झालेलं की सीट घातलेले मी ऑनलाईन मागवलेले होते, खूप छान आहेत. तर इकडं सगळे भांडे मी लावलेले आहेत वरच्या साईडला, म्हणजे 2 कप्पे जे वरी आहेत ना तिथं मी ग्लास ठेवलेले जे छोटे मोठे असतात चहाचे किंवा मोठे पाणी प्यायचे ग्लास. आणि एका तांब्यामध्ये मी पैसे वगैरे ठेवत असते. सगळेजण कपाटात ठेवतात, मी तांब्यात ठेवते. <laughs> म्हणजे घाई गडबडीत जेव्हा आता आणून देतो दिनेश ते उरलेले पैसे मी काय करते आता तिकडं कधी जाणार, तर मग इथल्या इथंच, कारण आपल्याला घाई गडबड सतत असते, कुठल्या तरी कामात असतो आपण. मग त्यावेळेस मी काय करते पटकन ती तांब्यामध्ये ठेवत असते. एक तांब्याच केलेला आहे, सवे पण झाले, जेही असतात पैसे त्यामध्येच टाकत असते आणि ते पण मी वरच्या कप्प्यात ठेवलेलं आहे. आणि खाली मी तांबे किंवा मोठे भांडे जे मग आहे, बकेट आहे असे मी ठेवलेले आहेत. आणि मधला जे कप्पा आहे तिथे मी वाटी ठेवलेली आहे, म्हणजे वाट्या ठेवलेले आहेत, कप्पा ठेवलेले आहेत. परत छोटे छोटे पातेले जे असतात ना ते अशा पद्धतीने ठेवलेले, म्हणजे अशा पद्धतीने मी इकडं भांडे लावलेत, म्हणजे घ्यायला आपल्याला सोपं जातं, अशा पद्धतीने मी ठेवलेले आहे. तर बघू शकता पूर्ण रॅक सेट झालेले आहे, अलमारी सेट झालेली आहे. आणि वरचे तरी मी 2 दिवस अगोदरच ते सगळं क्लीन केलेलं होतं, शेअर पण केलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर एकदम छान चमकत आहे माझी किचन आज, खरंच खूप छान वाटते. किचन सोडून बाहेर जायचं आज मन नाही आहे माझं, खूप छान वाटत आहे इथं. आणि स्टँडच्या खाली जे कपडा घातलेला होता म्हणजे काय फ्रीजचं कवर, ते पण खूप घाण झाले, धुवायला घेतलेलं आहे मी, उद्या धुणार आहे, फक्त काढलं. आणि आता नंबर आहे फ्रीजचा. फ्रीजची क्लिनिंग होतच असते, तरी पण आता सगळं काढलं तर फ्रीजला काय ठेवायचं, फ्रीज पण म्हणेल ना की तू मला ठेवलं तू तसंच, तर म्हटलं फ्रीजला <laughs> दुखी करायचं नाही आहे, फ्रीज मी काढलेला आहे. तर सीट काय काढणार नाही, तिथल्या तिथं पुसून घेणार आहे, कारण प्रत्येक वेळी क्लिनिंग होतच असते, 4-8 दिवसाला मी करतच असते, त्यामुळे तितकं काही घाण झालेलं नाही आहे. पण एक्स्ट्राचं खूप भरलेलं आहे ते मी काढलेलं आहे आणि सगळं मी स्वच्छ पुसून घेतलं आणि परत व्यवस्थित सगळं लावायचं आहे. आणि जे भाज्या मी धुवून ठेवल्या ते पण मला आता फ्रीजमध्ये लावायचे आहेत. तर झालेले सगळं मी पुसून घेतलेलं आहे, फ्रीज छान चमकत आहे. आता परत हे सगळे जे काढलेले मसाल्याचे म्हणजे मसाल्याचे वगैरे पॅकेट आहे जे दररोज लागत नाही, सॉस आहे, ते सगळं मी फ्रीजला इकडच्या कप्प्यामध्ये म्हणजे इकडच्या बाजूला मी ठेवलेलं आहे. परत जे भाज्या वगैरे आहेत ते मी खाली जे आहे ना त्यामध्ये मी ठेवत आहे. परत इकडं जे बेकिंग पावडर वगैरे जे छोटे मोठे वस्तू आहे ते सगळी मी अशा पद्धतीने छोटे छोटे जे कप्पे दिले असतात तिथं मी ठेवलेलं आहे. परत काही करंजा बनवण्यासाठी मी जेव्हा स्टफिंग बनवली होती ती थोडीफार उरलेली आहे, खोबरं वगैरे, तर ते मी फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे, म्हणजे बाहेर ठेवलं तर वास पण येतो त्याचा. तर आता बघूया कधी मुहूर्त लागेल किंवा काहीतरी आणखीन आपण रेसिपी बनवली तर त्यामध्ये टाकता येतं. काही मिरच्या वगैरे ते धुवून ठेवलेले आहेत आणि टोमॅटो इकडं बीटरूट ते आणलेलं आहे मी, ते पण मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे खाली जे कप्पा दिलेला आहे त्यामध्ये मी ठेवणार आहे. तर फ्रीजची क्लिनिंग झाली, सेट पण झालेलं आहे फ्रीज, फक्त हे भाज्या ठेवायच्या राहिलेल्या, तर फ्रीज पण खुश झालं, म्हणजे सगळंच केलं, फक्त फ्रीजचंच ठेवलेलं होतं. विचार आला की उद्या करूया, पण नाही, आता एक वेळा सुरुवात केली तर सगळंच करून घ्यायचं. तर असं ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.